जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
जळगाव एरंडोल उत्राण येथील 200 विद्यार्थ्यांना मोफत अपघाती विमा कवचाचं संरक्षण. उत्राण गुहा, तालुका एरंडोल. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उत्राण येथील 200 विद्यार्थ्यांना महा NGO development असोसिएशनच्या राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांचा अपघाती विमा कवच मोफत प्रदान करण्यात आलं. ही उपक्रमशैली जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर आमले यांच्या सौजन्याने शिवकमल शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या पुढाकारातून साकारण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष अमोल महाजन आणि संचालक विलास महाजन यांनी विशेष प्रयत्न करून विद्यार्थ्यांना संरक्षण कवच मिळवून दिलं. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून 15 ऑगस्ट 2025 रोजी गावातील मान्यवरांच्या हस्ते विमा प्रमाणपत्राचं औपचारिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच वाल्मिक ठाकरे होते. यावेळी माजी सरपंच राजेंद्र पाटील, माजी उपसरपंच योगेश महाजन, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र महाले, हरीश पांडे, दिनेश सोनवणे यांच्यासह सर्व सदस्य, पीक संरक्षण संस्थेचे चेअरमन रघुनाथ कुंभार, पत्रकार प्रकाश कुवर, पोलीस पाटील राहुल महाजन, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विकास कोळी व सर्व संचालक, मुख्याध्यापक सैंदाणे सर, सर्व शिक्षक वृंद, माजी अध्यक्ष राजेंद्र मिस्त्री, सामाजिक कार्यकर्ते मनोहर खेडकर, वैभव महाजन, जय मोरे, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, पालक आणि ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या अपघाती सुरक्षिततेसाठी एक भक्कम आधार मिळाला असून गावकऱ्यांनी या सामाजिक कार्याचे मनपूर्वक स्वागत केलं. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केवळ शिक्षणच नव्हे तर सुरक्षा देखील महत्त्वाची आहे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी अमोल महाजन, एरंडोल, जिल्हा जळगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.